पुणे येथे महसूल परिषद आयोजित झाली होती आणि पुणेच्या मह-, महसूल परिषदेमध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी महसूल खात्यामधील ज्या अत्यंत महत्त्वाच्या सुधारणा करण्याबाबत विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांना एक टास्क दिला होता. त्या टास्कवर दोन तीन ऑगस्टला नागपूरमध्ये पुन्हा एकदा महसूल परिषद झाली आणि एकंदरीत दोनशे तीस पस्तीस विषयावर वेगवेगळ्या पद्धतीने महसूल खात्याने काम करावं याकरता चर्चासत्र आयोजित झालं आणि maharashtraतल्या शेतकरी शेतमजुरांना गुंठेवारीमध्ये अडकलेल्या घरमालकांना तुकडेबंदी कायद्यामध्ये ज्या नोंदणी होत नाही, मुद्रांक नोंदणी होत नाही अशा घरमालकांना अवैध पद्धतीने झालेले मोठ्या प्रमाणावर अभिन्यास maharashtra सरकारच्या महसूल खात्याच्या अनेक अतिक्रमणित जागा अशा अनेक विषयावर जवळपास पस्तीस विषयावर मी, अ, जिल्हाधिकारी आणि तहसीलदारपर्यंत प्रवास करतो आहे. वर्ग दोन तर वर्ग एक पासून तर जिवंत सातबारापर्यंत आणि रस्त्यावरचे पांदन रस्त्याचे अतिक्रमण आणि पांदन रस्ते बांधकामापासून तर दोन हजार अकरा पूर्वीचे घरं कायदेशीर करेपर्यंत या सर्व पस्तीस विषयाला धरून मी मराठवाड्यामध्ये दौरा करतो आहे. संभाजीनगरला पुढच्या सप्टेंबरमध्ये पहिल्या आठवड्यात येईल संभाजीनगर जिल्हा म्हणून. आज मी धाराशिव जिल्हा, उद्या जालना जिल्हा, परवा बुलढाणा जिल्हा, तीन जिल्हा प्रवास करतो आहे. आणि मला विश्वास आहे की महसूल या विषयाचे अत्यंत महत्त्वाचे पस्तीस विषय गौण खनिज ते मुद्रांकापर्यंत, मोजणीपासून तर आपल्या शैक्षणिक सवलतीपर्यंत, कारण एक महत्त्वाचा निर्णय आपल्याला माहिती असेल की आपण घेतला की आता कुठल्याही आता कुठल्याही शैक्षणिक शालेय दाखल्याकरता जे विद्यार्थ्याकरता जे डॉक्युमेंट असतं, डोमॅसाईल सर्टिफिकेट असो की कास्ट सर्टिफिकेट असो की इन्कम सर्टिफिकेट असो, आमचं सरकार आल्यानंतर पाचशे रुपयाचा स्टॅम्प पेपर आपण माफ केला. एकही रुपयाचा स्टॅम्प न लागता, स्टॅम्प ड्युटी न लागता आपण विद्यार्थ्यांना फ्री स्टॅम्प करून त्यांचे डॉक्युमेंट करण्याची योजना तयार केली. आज संभाजीनगरमध्ये एक महत्त्वाचा विषय काल रात्री नगरसेवकांनी सांगितला की एखाद्याला घर बांधायचं असेल, त्यांनी आपला प्लॉट पार्किंग करता खोदून जी काही माती काढली, मुरुम काढला आणि तो पुन्हा त्यांना रिफिल करायचा आहे, त्याकरता आमचा तहसीलदार किंवा आमचा एस डी ओ त्यांच्यावर दंड लावतो, त्यांच्यावर दंडाची आकारणी करतो. काही लोकांना मानसिक त्रास आमच्या अधिकाऱ्याकडनं होतो. मी आत्ताच आर डी सीला एक शासन आदेश काढायला लावला. शासन आदेश हा तो नियमच आहे की कुठल्याही भूखंडधारकांनी स्वतःचा घर बांधताना जे काही स्वामी जे काही गौण खनिज निघालं त्याला कुठलीही रॉयल्टी लागत नाही, त्याला कुठलाही दंड लावता येत नाही, कारण ते रियूज करतात. त्यामुळे आता परिपत्रक काढायला लावलं आणि कुणी तहसीलदार R D C S D O असा मानसिक त्रास लोकांना देत असेल तर ते नियमाच्या बाहेर आहे. शंभर टक्के ती समिती जी बनवलेली आहे ती समिती अत्यंत प्रामाणिकपणे काम करते आहे. मी बच्चू कडूच्या आंदोलनामध्ये स्वतः आम्ही लेखी दिला आहे की समिती त्यावर अंतिम निर्णय करेल. शेवटी एखादी कर्जमाफी करायची असेल तर ती मेरिटवर झाली पाहिजे, कुठलाही विकास हा मेरिटवर झाला पाहिजे. आणि एखाद वेळी ज्याला गरज आहे त्याला जास्त दिलं चालतं, पण ज्याला गरजच नाही त्याला कर्जमाफी देऊन काय उपयोग आहे. आणि त्यामुळं सरकार हा विचार करते आहे की आपण अशा माणसाला पुढे आणू जो अंत्योदय आहे, समाजाचा शेवटचा गरीब शेतकरी ज्याला कर्जमाफीची गरज आहे त्यांना आम्ही मदत करणार.
लाडक्या बहिणी.